कुत्रा आडवा आल्यानं कार झाडावर आदळली. कर्नाटकच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या वाहनाला आज पहाटे पाच वाजता अपघात झालाय. वाहनासमोर अचानक कुत्रे आडवे आल्यानं चालकाचा ताबा सुटल्यानं कारची झाडाला धडक दस बसल्यामुळे हा अपघात घडलाय. या संदर्भात कित्तूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हेब्बाळकर या बंगळूर येथून आपल्या कारनं बेळगावकडे परतत होत्या. दरम्यान त्यांची कार पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर कित्तूर नजीक अंबारगट्टीजवळ आली असता कारच्या आडवे कुत्रे आल्यानं त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात चालकानं आपलं वाहन डाव्या बाजूला वळवल्यानं कारची रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडक बसली. अपघाताच्या वेळी हेब्बाळकर व त्यांचे भाऊ आमदार चन्नराज हट्टीहोळी हे जखमी झाले, तर चालक शिवप्रसाद व सुरक्षा रक्षक इराप्पा यांना किरकोळ दुखापत झाली. जखमींना उपचारासाठी बेळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.